त्याचा काही विषय नसतो. मदत केली ती महत्वाचं आहे. अशा वेळेला मदत महत्वाची असते. दोन मुलं म- डुबल्याची अशी माहिती मिळाली आहे. काय झालेलं आहे आणि काय हकीकत झालेली आहे ते सांगा.
इथं सर आमच्या गावातले एक मित्र विजय दिंडे म्हणून आहे, ते इथं बाथरूमला आलता. ते आल्यावर हे जे बारीक त्याचे ते पोरं जे बुडाले समजा त्यांचे मित्र, ते पोरं त्याला आवाज दिले समजा, तर विजय दिंडे त्याला काय पावता येत नाही. तर त्यांनी गावात आलं, गावात आम्ही मंदिराच्या कोपऱ्याला बसलेलो होतो सगळे पोरं, चार पाच पोरं होते गावातले, मंदिराच्या बाजूला बसलेलो होतो आम्ही. तर विजय दिंडेने आम्हाला सांगितलं बाबा असं पोरं बुडाले म्हणून. आम्ही तात्काळ चार ते पाच मिनिटात इथं आलो आम्ही, तोपर्यंत ते पोरं इथं बुडालेले होते. तर जसं या येत जसं आलो आम्ही तर इथं तसं एका पोराला काढून ठेवलं आम्ही.
काय नाव आहे तो बुडालेले दोघं?
एवढं काय माहिती साहेब.
तुमचं नाव काय भाऊ?
माझं नाव अमोल बाळू जाधव.
आणि आपल्या मदतीला कोण होतं अजून सोबत?
मोहन पुंजाराम जाधव आणि अजय प्रकाश दानवाटे.
गायकवाड साहेब तसंच.
हे ब- हे काम असतं महान आपलं अग्निशामकवाल्याचं, पण त्यावेळेस तुम्ही तर वेळ नाही घातला. जे म- मदत केलेली टीम आहे ना.